तुम्ही कधी विचार केलाय की आयुष्यभर चांगले वागूनही तुमच्याच वाट्याला दुःख काय येत आणि जे लोक उघडपणे वाईट वागतात पाप करतात ते मजेत आणि सुखात का जगतात देवाची ही न्यायव्यवस्था नक्की कशी काम करते जर तुमच्याही मनात हा प्रश्न असेल तर आजचं उत्तर साक्षात अक्कलकोटचे स्वामी समर्थ देणार आहेत मित्रांनो ही कथा तयार करताना मी मनापासून खूप मेहनत घेतलीये कर्माचा सिद्धांत आणि स्वामींची लीला मांडणे सोपे नाही पण तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचावे म्हणून हा छोटासा प्रयत्न तुमचा एक साधा लाईक माझ्यासाठी मोलाचा ठरेल प्लीज माझ्या मेहनतीसाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या एका लहानशा गावात माधव नावाचा एक अत्यंत सात्विक आणि सरळ मार्गी माणूस करून देवाची पूजा करणे आणि त्यानंतरच पाण्याचा घोट घेणे हा त्याचा नित्यनेम होता माधवचा कापडाचा छोटासा व्यवसाय होता दुकानात आलेल्या गिरायकाला कधीही फसवणे नाही वजनात कधी माप मारणे नाही आणि नफ्यातील काही हिस्सा गरिबांना दान करणे हे त्याचे तत्व होते गावातले लोक म्हणायचे अहो माधवराव म्हणजे कलियुगातील धर्माचा अवतारच जणू माधवच्या मनात कोणाबद्दलही द्वेष नव्हता त्याच्या संसारात पत्नी आणि एकुलता एक मुलगा असे छोटेसे सुखी कुटुंब होते माधवच्या भक्तीला आणि चांगुलपणाला पाहून असे वाटायचे की या माणसाच्या आयुष्यात दुःखाची सावली सुद्धा कधी पडणार नाही पण नियतीचे फासे कधी आणि कसे पलटतील हे साक्षात ब्रह्मदेवालाही सांगता येत नाही तिथे सामान्य माणसाची काय कथा अचानक माधवच्या आयुष्यात एक मोठे वादळ आले एका रात्रीत माधवच्या कापडाच्या गोदामाला आग लागली पाहता पाहता त्याने आयुष्यभर कष्ट करून उभा केलेला व्यवसाय डोळ्यांसमोर जळून खाक झाला माधव हताश झाला पण त्याने धीर सोडला नाही देवाची मर्जी असेल असे म्हणून त्याने पुन्हा शून्यातून सुरुवात करण्याचा प्रयत्न केला पण संकटे कधीच एकटी येत नाहीत ती आपल्या सोबतीला आणखी संकटे घेऊन येतात व्यवसायातून सावरत नाही तोच त्याचा एकुलता एक मुलगा भयंकर आजारी पडला डॉक्टरांनी सांगितले की मुलाला एक दुर्मिळ आजार झाला आहे आणि त्याच्या उपचारासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागेल माधव पूर्णपणे कोलमडून गेला एका बाजूला उत्पन्नाचे साधन नष्ट झालेले आणि दुसऱ्या बाजूला मुलाच्या जीवाची टांगती तलवार माधवने आपली शिल्लक पूंजी खर्च केली पत्नीचे दागिने विकले नातेवाईकांकडे हात पसरले पण काहीच फरक पडत नव्हता मुलाची तब्येत खालावत चालली होती ज्या देवाची माधवने आयुष्यभर मनापासून सेवा केली त्या देवाच्या दारात आता तो रोज डोके आपटत होता त्याने कित्येक ज्योतिषांना हाताच्या रेषा दाखवल्या कुणी सांगितले की शनीची साडेसाती आहे कुणी सांगितले की कुलदेवतेचा कोप झाला आहे माधवने प्रत्येक उपाय केला नवाज बोलले होम हवन केले अनवाणी पायाने मंदिरांच्या प्रदक्षिणा घातल्या कशाचा, पण कशाचाच कशाचाच म्हणजे उपयोग झाला नाही उलट परिस्थिती अजूनच बिकट झाली कर्ज देणारे लोक आता घरी येऊन तगादा लावू लागले समाजात मान ताट करून जगणारा माधव आता लोकांच्या नजरा टाळून चालू लागला सर्वात जास्त वेदना कशामुळे होत असतील तर त्या लोकांच्या बोलण्यामुळे जे लोक पूर्वी माधवला धर्माचा अवतार म्हणायचे तेच आता कुजबुजू लागले बघा काय उपयोग झाला त्या देवपूजेचा आम्ही कधी देवदेव करत नाही तरी आम्ही सुखात आहोत आणि हा माधव रोज मंदिरात जाऊन घंटा वाजवायचा आता बघा काय हाल झालेत हे शब्द माधवच्या काळजाला बाणासारखे टोचत होते त्याच्या मनात संशयाचे काहूर माजले होते खरंच देव आहे का आणि जर आहे तर तो इतका अन्यायी का दिवस जात होते रात्र सरत होती पण माधवच्या नशिबाचे भोग संपत नव्हते शेवटी जेव्हा सर्व दरराजे बंद झाले तेव्हा त्याला एका मित्राने अक्कलकोटचे स्वामी समर्थांबद्दल सांगितले माधव तू खूप ठिकाणी फिरलास एकदा अक्कलकोटला जा तिथे साक्षात दत्तात्रेय स्वामींच्या रूपात वास्तव्य करतात त्यांच्या चरणी गेल्यावर अशक्यही शक्य होते बुडत्याला काडीचा आधार वाटावा तसा माधव अक्कलकोटला जाण्यासाठी निघाला पण या प्रवासात त्याच्या मनात भक्तीपेक्षा राग आणि प्रश्नच जास्त होते तो एका अशा भक्तासारखा चालला होता ज्याचा देवावरचा विश्वास उडाला आहे आणि जो आता देवाला जाब विचारायला चालला आहे अक्कलकोटला पोहोचल्यावर तिथे अफाट गर्दी होती भक्तांची रांग लागली होती श्री स्वामी समर्थ या जयघोषाने अस्मंत दुमदुमून गेला होता पण माधव काय माधव तिथे पोहोचला आणि त्याचा बांध फुटला तो स्वामींच्या चरणी पडला नाही तर तिथेच उभा राहून रडू लागला त्याचे अश्रू थांबत नव्हते आजूबाजूचे सेवकरी त्याला बाजूला करायला पुढे आले पण स्वामींनी हाताच्या इशार्याने त्यांना थांबवले माधवनं रडत रडत पण चिडून स्वामींना विचारले महाराज लोक तुम्हाला देवाचा अवतार म्हणतात तुम्ही अंतर्यामी आहात ना मग तुम्हाला माझी अवस्था दिसत नाही का मी कधी कोणाचे वाईट केले नाही कधी कोणाला फसवले नाही मुंगीलाही कधी त्रास दिला नाही तरी, तरीही तरीही माझ्याच नशिबात हे भोग का माझा उघड्यावर पडलाय माझा मुलगा मरणाच्या दारात आहे आणि जे लोक पाप करतात ते मजेत आहेत तुमचा हा कोणता न्याय आहे का तुम्ही पण दगडाच्या मूर्तीसारखे थक्त बघत राहणार आहात जर देव चांगल्या माणसाची परीक्षाच घेत असेल तर मला अशी परीक्षा नको आहे मला सांगा माझा गुन्हा काय माधवचा आवाज अक्कलकोटच्या त्या दरबारात घुमला वातावरण एकदम शांत झाले प्रत्येकाच्या मनात हेच प्रश्न होते पण विचारण्याचे धाडस कोणाकडेच नव्हते आज माधवनं सर्वांच्या वतीने तो प्रश्न विचारला होता स्वामी समर्थ शांत बसले होते त्यांचे विशाल नेत्र माधववर स्थिरावले होते माधवचा आक्रोश ऐकून स्वामी विचलित झाले नाहीत उलट त्यांच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव उमटला स्वामींचा आवाज कडाडला जणू आकाशातून वीज कडाडावी अरे मूर्खा गप्प बस स्वामींच्या आवाजातील जरबेने माधव एकदम गप्प झाला स्वामी पुढे बोलू लागले तुला वाटते की तू आज जे पेरले आहेस त्याचे फळ तुला आजच मिळावे अरे निसर्गाचा नियम बघ जेव्हा शेतकरी बी पेरतो तेव्हा लगेच दुसऱ्या दिवशी झाड उगवून त्याला फळे येतात का नाही ना त्याला वेळ द्यावा लागतो तसेच कर्माचे आहे तू या जन्मात चांगले वागला आहेस हे सत्य आहे पण तुझा हिशोब फक्त या एका जन्माचा नाही माधव विस्फारलेल्या डोळ्यांनी स्वामींकडे बघत होता स्वामींनी त्याला जवळ बोलावले तुला वाटते तुझ्यावर अन्याय होतोय अरे हे ब्रह्मांड धैर्य न्याय आणि संतुलनाच्या सिद्धांतावर चालते इथे उशीर होऊ शकतो पण अंधेर कधीच नसतो तू तु म्हणतोस तू कोणाचे वाईट केले नाहीस बरोबर आहे या देहाने या जन्मात तू पुण्य केलेस पण आत्म्याचा प्रवास अनंत आहे तुझ्या मागच्या जन्माच्या कर्माचे गाठोडे तू अजूनही पाठीवर घेऊन फिरतोयस आज जे दुःख तुझ्या वाट्याला आले आहे ती देवाची शिक्षा नाही तर तो तुझ्या जुन्या कर्माचा हिशोब आहे जो आता चुकता होत आहे जर आज हे भोग भोगलेस नाहीस तर ते व्याजासकट पुढच्या जन्मात भोगावे लागतील तुला काय हवे आहे मुक्ती की कर्ज स्वामींचे शब्द माधवच्या बुद्धीला पटत होते पण त्याचे मन अजूनही शांत नव्हते त्याच्या मनातील वेदना अजूनही थसथसत होती पण महाराज एवढी कठोर शिक्षा माझा मुलगा माधवच्या घशातून शब्द फुटत नव्हते स्वामींनी त्याच्याकडे पाहिले आता त्यांच्या नजरेत राग नव्हता तिथे फक्त आणि फक्त करुणा होती अथांग सागरासारखी खोल करुणा स्वामींनी आपला उजवा हात हळूच वर उचलून त्याच्या डोक्यावर ठेवला तो स्पर्श तो स्पर्श सामान्य नव्हता ज्या क्षणी स्वामींचा हात माधवच्या मस्तकाला लागला त्या क्षणी माधवच्या शरीरातून एक विजेची लहर सळसळत गेली वर्षानुवर्षे साचलेला राग हताशपणा आणि दुःखाचा तो डोंगर जणू त्या एका स्पर्शाने वितळू लागला माधवच्या डोळ्यातून आता रागाचे नाही तर पश्चातापाचे आणि भक्तीचे अश्रू वाहू लागले त्याला आतून काहीतरी सांगत होते की समोर बसलेली ही व्यक्ती केवळ साधू नाही तर हेच त्याचे खरे आई वडील आहेत स्वामींच्या आईच्या कुशीत शिरते आणि त्याला सुरक्षित वाटते तसेच माधवला वाटले त्याचा अहंकार गळून पडला होता मी चांगला आहे हा त्याचा गर्व त्या चरणांवर विरघळून गेला त्याला जाणीव झाली की हे दुःख त्याला तोडण्यासाठी नाही तर त्याला घडवण्यासाठी आले आहे सोन्याला जसे आगीत ताऊन सुलाखून निघावे लागते तेव्हाच त्याला चकाकी येते तसेच देवाने त्याला या संकटाच्या भट्टीत टाकले आहे त्याला शुद्ध करण्यासाठी माधवनं थरथरत्या हाताने स्वामींचे चरण पकडले त्यांनी आपले कपाळ स्वामींच्या पायावर टेकवले आणि तो ओक्साबोक्शी रडू लागला पण या रडण्यात आता तक्रार नव्हती यात फक्त शरणागती होती महाराज मला माफ करा मी अज्ञानी आहे मला कर्माचे गणित समजत नाही पण आता मला एवढेच समजले आहे की तुम्ही माझ्या पाठीशी आहात तुम्ही जे कराल ते माझ्या भल्यासाठीच असेल हे दुःख सहन करण्याची शक्ती मला द्या माधवचा पंठ दाटून आला होता त्याचा हुनका संपूर्ण दरबाराला हे लावून गेला स्वामींनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला त्यांचा स्वर आता अतिशय मृदू पण गंभीर झाला होता भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे स्वामींनी माधवला उठवले माधवचे डोळे पुसले आता माधव शांत झाला होता पण प्रश्न अजूनही संपला नव्हता त्याच्या संकटाचे निवारण व्हायचे होते स्वामींनी त्याला आदेश दिला माधव आता रडणे बंद कर तुझ्या कर्माचा भोग तर तुला भोगावाच लागेल पण भगवंताची भक्ती त्या भोगाची तीव्रता कमी करू शकते जर तुला यातून मार्ग काढायचा असेल तर तुला एक सेवा करावी लागेल माधवने हात जोडले आज्ञा करा महाराज तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे अगदी जीव द्यायलाही <laughs> स्वामी हसले जीव द्यायचा नाही जीव लावून सेवा करायची आहे तू घरी जा आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सुरू कर सात दिवसांचे हे पारायण असेल अतिशय कडक निळमाने आणि शुद्ध भावाने तुला हे करावे लागेल माधवच्या मनात आशेचा किरण जागा झाला पण स्वामींनी लगेच त्याला सावध केलं त्यांचा चेहरा पुन्हा गंभीर झाला पण एक गोष्ट लक्षात ठेव माधव जेव्हा भक्त मोठा संकल्प करतो तेव्हा त्याची परीक्षाही मोठी असते या सात दिवसात तुझ्यावर अशी संकटे येतील तुझे मन विचलित करण्याचे असे प्रयत्न होतील की तुला वाटेल हे पारायण सोडून द्यावे माया तुला अडवेल तुझा विश्वास डगमगेल जर तू त्या परीक्षेला पुरून उरलास तरच तुला फळ मिळेल अन्यथा हातात काहीच पडणार नाही माधवने विचारले महाराज फक्त एका पुस्तकाच्या वाचनाने माझे नशीब बदलेल ज्या डॉक्टरांनी हात टेकवले जे ज्योतिष हरले ते काम ह्या पारायणाने होईल स्वामींनी कोणतेही उत्तर दिले नाही ते फक्त गूढ हसले आणि त्यांनी माधवला जाण्याचा इशारा केला त्या हस्यामध्ये हजारो शब्दांचे उत्तर होते जे माधवला त्यावेळी समजले नाही स्वामींचे शब्द कानात साठवून माधव अक्कल कोठून निघाला त्याला माहीत नव्हतं की पुढचे सात दिवस त्याच्या आयुष्यातील सर्वात कठीण आणि सर्वात चमत्कारिक दिवस असणार आहेत स्वामींनी सांगितलेली ती परीक्षा नक्की काय असणार होती माधवच्या पारायणात कोणते विघ्न येणार होते आणि खरंच गुरुचरित्राच्या पारायणाने मृत्यूच्या दारात असलेल्या त्याच्या मुलाचा जीव वाचणार होता का या प्रश्नांची उत्तरे आणि गुरुचरित्राचा तो अंगावर काटा आणणारा चमत्कार पाहण्यासाठी आपल्याला पुढचा भाग पाहावा लागेल माधव अक्कलकोठून घरी परतला तेव्हा त्याच्या मनात एक वेगळीच ऊर्जा होती पण त्याचवेळी स्वामींनी दिलेला तो इशाराही त्याच्या कानात घुमत होता परीक्षा कठीण असेल घरी पोचताच त्याने पत्नीला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला पत्नीने डोळ्यातील पाणी पुसले आणि म्हणाली जर स्वामींनी शब्द दिला असेल तर आपण हे पारायण करायचेच आहे मी सर्व तयारी करते दुसऱ्या दिवशी पहाटे माधवने शुचिभूर्त होऊन अत्यंत पवित्र मनाने आपल्या देवघरात गुरुचरित्र ग्रंथाची स्थापना केली त्याने संकल्प सोडला आणि पहिल्या अध्यायाचे वाचन सुरू केले पहिल्या दिवशी सर्व काही सुरळीत पार पडले माधवच्या मनात आशा निर्माण झाली की कदाचित स्वामींनी फक्त भीती घालण्यासाठी तसे सांगितले असेल प्रत्यक्षात काही संकट येणार नाही पण त्याचा हा भ्रम दुसऱ्याच दिवशी तुटला दुसऱ्या दिवशी वाचन करत असताना अचानक माधवला भयंकर गुंगी येऊ लागली त्याची पापणी जडावली अक्षरे धुसर दिसू लागली त्याला वाटले की आता तिथेच पुस्तकावर डोके ठेवून झोपावे हे सामान्य झोपणे नव्हते तर ती एक प्रकारची मोहिनी होती माधवने खूप प्रयत्न केला डोळ्यांवर पाण्याचे हपके मारले तरीही त्याचे मन एकाग्र होत नव्हते मनात विचार येऊ लागले की आजचा दिवस राहू दे उद्या वाचू पण त्याचवेळी त्याला स्वामींचा तो करारी आवाज आठवला परीक्षा घेतली जाईल माधवने स्वतःच्या मांडीला चिमटा घेतला वेदनेने स्वतःला जागे ठेवले आणि वाचन पूर्ण केले तिसरा आणि चौथा दिवस तर त्याहून भयंकर गेला ज्या सावकारांचे कर्ज माधववर होते ते अचानक त्याच्या दारात येऊन उभे राहिले त्यांनी अर्वाच्य भाषेत शिविगाळ करायला सुरुवात केली ए माधव बाहेर ये आमचे पैसे दे नाहीतर तुझे घर जप्त करू बाहेर एवढा गोंधळ चालू असताना घरात माधव ग्रंथासमोर बसला होता त्याचे चित्त विचलित होत होते त्याला वाटत होते की वाचन थांबवून बाहेर जाऊन त्यांची पायपडी करावी त्याच्या पत्नीचे रडणे त्याला ऐकू येत होते हे एक मानसिक युद्ध होते एका बाजूला त्याचा स्वाभिमान आणि भीती आणि दुसऱ्या बाजूला स्वामींवरची श्रद्धा माधवने कानावर हात ठेवले डोळे मिटले आणि मोठ्याने दत्त महाराजांचे नामस्मरण करत वाचन सुरू ठेवले त्याने ठरवले होते काहीही झाले तरी जागेवरून उठणार नाही बराच वेळा आरडाओरडा करून सावकार निघून गेले पण जाताना त्यांनी धमकी दिली की उद्या शेवटचा दिवस आहे पाचव्या दिवशी माधवच्या मुलाची तब्येत अचानक खूप बिघडली ताप इतका वाढला की मूल तापाने फणफणू लागले डॉक्टरांना बोलावले त्यांनी तपासून मान हलवली परिस्थिती हाताबाहेर चालली आहे याला ताबडतोब मोठ्या हॉस्पिटलमध्ये हलवावे लागेल नाहीतर काहीही होऊ शकते डॉक्टर म्हणाले माधवच्या पत्नीने हंबर्डा फोडला ती माधवकडे धावत आली अहो आता तरी तो ग्रंथ बाजूला ठेवा मुलाचा जीव चाललाय आणि तुम्हाला पारायणाचे पडले आहे चला दवाखान्यात हा माधवच्या आयुष्यातील सर्वात मोठा कसोटीचा क्षण होता धर्मसंकट ज्याला म्हणतात ते हेच होते एकीकडे पित्याचे कर्तव्य आणि दुसरीकडे गुरूंची आज्ञा माधवचे हात थरथरत होते त्याला स्वामींचे शब्द आठवले माया तुला अडवेल तुझा विश्वास डगमगेल माधव उठायला गेला पण एक अदृश्य शक्ती त्याला खाली बसवून ठेवत होती त्याला आतून जाणीव झाली की हा ताप आणि हे संकट हीच ती शेवटची परीक्षा आहे जर आज तो उठला तर तो कायमचा हरला त्याने पत्नीला कठोर शब्दांत सांगितले तुला काय करायचे ते कर डॉक्टरांना उपचार करू दे पण जोपर्यंत माझा अध्याय पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या आसनावरून उठणार नाही ज्या स्वामींनी मला हे पारायण करायला लावले आहे तेच माझ्या मुलाचे रक्षण करतील आणि जर माझ्या मुलाचे नशीब संपलेच असेल तर मी दवाखान्यात जाऊन तरी काय करणार हे बोलताना माधवच्या काळजाचे तुकडे होत होते पण त्याने आपला निर्धार बदलला नाही त्याने डोळे मिटून पूर्ण एकाग्रतेने वाचन सुरू ठेवले बाहेर मुलाच्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या जात होत्या आणि यात माधवच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी गुरुचरित्राची पाने भिजत होती त्या रात्री माधवने झोप घेतली नाही तो रात्रभर स्वामींच्या तसबिरीकडे बघून जागा राहिला सहावा दिवस उजाडला आणि एक चमत्कार झाला मुलाचा ताप उतरला नव्हता पण तो स्थिर झाला होता डॉक्टरही आश्चर्यचकित झाले आणि आत्ता आला सातवा दिवस पारायणाच्या समाप्तीचा दिवस सकाळपासूनच माधवच्या घरात एक वेगळेच वातावरण होते बाहेर आकाश निरभ्र होते पण माधवच्या मनातील काहूर शांत झाले होते त्याने शेवटच्या अध्यायाचे म्हणजेच अवतरणिकेचे वाचन सुरू केले जसजसे श्लोक पुढे सरकत होते तसतसे माधवचे शरीर हलके होत होते सात दिवसांचे जागरण अण उपवास आणि तणातणाव असूनही त्याच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज आले होते दुपारची वेळ झाली शेवटची ओळ वाचून माधवने ग्रंथ मिटला त्याने हात जोडले आणि नैवेद्य दाखवण्यासाठी ताट पुढे केले आणि त्याच क्षणी त्याच क्षणी संपूर्ण घरात एक अद्भुत सुगंध दरवळाला लागला हा सुगंध उदबत्तीचा नव्हता फुलांचा नव्हता तर तो अष्टगंध आणि कापराचा मिश्रित दैवी सुगंध होता माधवने चमकून इकडे तिकडे पाहिले खिडक्या बंद होत्या मग हा सुगंध आला कुठून त्याच वेळी माधवला एक विजन दिसू लागले त्याला वाटले की तो स्वतःच्या घरात नाही तर एका वेगळ्याच विश्वात आहे त्याला त्याच्या डोळ्यांसमोर एक प्रचंड अग्नीचा लोळ दिसला त्या अग्नीमध्ये काही काळी आकृत्या जळत होत्या त्याला आतून समजले की हे त्याचे संचित कर्म आहे स्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्याचे भोग जाळले जात होते त्या आगीतून एक तेजस्वी पुरुष बाहेर आला त्याने भगवी कफ निघातली होती आणि त्याच्या हातात कमंडलू होते माधवने ओळखले हे कोणी दुसरे नसून साक्षात स्वामी समर्थ होते पण त्यांचे रूप थोडे वेगळे होते ते अधिक तरुण आणि तेजस्वी दिसत होते स्वामींनी माधवच्या दिशेने हात उंचावला आणि म्हणाले माधव तुझी परीक्षा संपली तुझा हिशोब चुकता झाला माधव भानावर आला तेव्हा तो देवघरातच होता त्याची नजर समोरच्या स्वामींच्या फोटोवर खिळली होती आणि तिथे एक अद्भुत घटना घडली त्या फोटो तर स्वामींची मूर्ती जिवंत भासू लागली माधव एक टक बघत असतानाच स्वामींच्या आकृतीचे रूपांतर हळूहळू तीन शिरांच्या सहा हातांच्या साक्षात भगवान दत्तात्रयांच्या रूपात झाले ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिन्ही देव एकाच रूपात माधवकडे बघून स्मितहास्य करत होते माधवच्या अंगावर सरसरून काटा आला त्याच्या रोमारोमात वीज सळसळली ज्या देवाला तो अन्यायी समजत होता ज्याच्यावर त्याने रागाच्या भरात संशय घेतला होता तोच देव आज त्याच्या भक्तीसाठी प्रकट झाला होता माधवच्या घशातून हुंदका फुटला हे दत्तात्रेया हे स्वामीराया मी किती करंटे आहे मी तुम्हाला ओळखलेच नाही मी फक्त माझ्या दुःखाचा हिशोब मागत राहिलो पण तुम्ही तर माझ्या कल्याणासाठी माझे कर्म जाळत होतात त्याच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा लागल्या हे अश्रू दुःखाचे नव्हते तर ते कृतज्ञतेचे होते त्याला स्वामींच्या त्या वाक्याचा खरा अर्थ समजला देवाला उशीर होऊ शकतो पण त्याच्या न्यायव्यवस्थेत अंधेर नाही माधवने साष्टांग दंडवत घातला तो जमिनीवर डोकं टेकून कितीतरी वेळ तसाच पडून होता त्याचे मन पूर्णपणे रिकामे झाले होते कोणतीही इच्छा नाही कोणतीही भीती नाही फक्त एकच भाव की जे झाले ते तुमच्या इच्छेने आणि जे होईल ते तुमच्याच कृपेने ही अनुभूती काही क्षणांचीच होती पण तिने माधवला आतून पूर्णपणे बदलवून टाकले होते जेव्हा माधव पूजा घरातून बाहेर आला तेव्हा त्याचे घर बदलले होते त्याची पत्नी धावत आली पण यावेळी ती रडत नव्हती तिच्या चेहऱ्यावर हसू होते अहो एकलत का आपला बंडू तो उठून बसलाय त्याने पाणी मागितले त्याचं शरीर एकदम थंड पडले आहे ताप पूर्ण गेलाय माधवने धावत जाऊन मुलाला पाहिले मुलगा उठून बसला होता आणि बाबा अशी हाक मारत होता डॉक्टरांनी ज्याला अशक्य म्हटले होते ते स्वामींच्या कृपेने शक्य झाले होते पण चमत्कार इथेच थांबला नाही त्याच संध्याकाळी माधवच्या दारात एक गाडी येऊन थांबली त्यातून एक श्रीमंत व्यापारी उतरला तो माधवचा जुना मित्र होता जो कित्येक वर्षांपूर्वी गावी सोडून परदेशी गेला होता त्याने माधवला मिठी मारली आणि म्हणाला माधव मला कळले तुझे दुकान जळले अरे मित्रा मी नवीन कपड्यांची फॅक्टरी सुरू करतोय आणि मला तुझ्यासारख्या प्रामाणिक भागीदाराची गरज आहे मी सर्व गुंतवणूक करीन तू फक्त व्यवसाय सांभाळ नफ्यात आपण अर्धा वाटा घेऊ आणि हां तुझे जे काही देणे आहे ती मी आज फेडून टाकतो ते तू मला सावकाश परत कर माधवला आपल्या कानांवर विश्वास बसेना एकाच दिवसात ज्या दिवशी पारायण संपले त्याच दिवशी हे -योग सगळे हे योगायोग असूच शकत नाहीत हे स्वामींचे नियोजन होते त्यांनी माधवला आधी कर्माच्या अग्नीतून ताऊन सुलाखून काढलं त्याचे अहंकार आणि पूर्वकर्म जाळले आणि जेव्हा तो पूर्ण शुद्ध झाला तेव्हा त्याला भरभरून दिले माधवने आकाशाकडे पाहिले आणि हात जोडले आता तो पूर्वीचा माधव राहिला नव्हता जो फळाच्या अपेक्षेने पूजा करायचा आता तो एक कर्मयोगी झाला होता त्याला समजले होते की आयुष्यात सुख आणि दुःख हे आपल्याच कर्माचे फळ आहेत पण जर डोक्यावर सद्गुरूंचा हात असेल तर दुःखाच्या आगीतही भक्तीचे फूल उमलते त्यानंतर माधवने आपले संपूर्ण आयुष्य स्वामींच्या सेवेत आणि निस्वार्थ कर्म करण्यात घालवले त्याने पुन्हा कधीही देवाला जाब विचारला नाही कारण त्याला उत्तर मिळाले होते कर्म अटळ आहे पण गुरुकृपा अगाधा आहे तर मित्रांनो ही होती स्वामी समर्थांच्या भक्ताची आणि गुरुचरित्राच्या शक्तीची सत्यकथा या कथेवरून आपण काय शिकलो हेच की जेव्हा आपल्यावर संकटे येतात तेव्हा देवाला दोष देण्यापेक्षा आपल्या कर्मावर आणि सद्गुरूंच्या चरणांवर विश्वास ठेवा देव कधीच आपल्या भक्ताला वाऱ्यावर सोडत नाही तो भक्त आपली पात्रता तपासत असतो ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा जर तुमच्या डोळ्यात पाणी आले असेल आणि मनाला स्पर्श झाला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण किंवा श्री स्वामी समर्थन नक्कीच लिहा जेणेकरून आपले हे आध्यात्मिक कुटुंब असेच वाढत राहील आणि हो अशाच नवनवीन आणि प्रेरणादायी पौराणिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन दाबा म्हणजे आमचा पुढच्या व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळेल धन्यवाद